चल चल.
कालकाय गोलकाय चल गा चल.
चल गोल गोल चल चल चल.
कालकाय गोलकाय चल गा
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कोकणात ना पहिल्यापासूनच पूर्वीपासून खूप अनेक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथा परंपरा चालूच असतात आणि त्यापैकीच एक प्रथा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ती ही प्रथा कोणती, तर कालकाय गोलकाय. कालकाय गोलकाय काय, तर मंडळी भाकरी एक छोटीशी अशी भाकरी भाजली जाते आणि पहिल्या पावसात उगवणारी कोणती भाजी त्याच्यावरती ठेवली जाते आणि भाकरी त्याच्यासोबत भाजी आणि दुसऱ्या पानावरती एका तेलाची वात बनवली जाते आणि ती वात पेटी घेऊन असं पूर्ण घर ओवाळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग वाड्यात जायचं. वाड्यात गुरांना वगैरे ओवाळायची आणि मग नंतरला ती एक जागा ठरलेली असते त्या जागेवरती न्यायची आणि त्या वाटेवर जाईपर्यंत ओरडत राहायचं, कालकाय गोलकाय चल चल, कालकाय गोलकाय चल चल. आणि त्या तिथे पान ठेवलं की त्यानंतर मग त्या जिथे ठेवतो तिथे सांगायचं पाऊस भरपूर पडू दे आणि त्याच्यानंतर मग लावणीला चालू होते आणि पीकसुद्धा भरपूर येते. असं काय ना काहीतरी छोटीशी अशी आपली गाऱ्हाणे गायली जातात. तर तुम्हाला तेच पाहायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कोकणातील एक नवीन अशी भन्नाट प्रथा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तरी व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण पहा. अशी एक मस्त वात करायची तयार, तेलाची वात कापडाची, आणि त्याच्याखाली नाचण्याची भाकरी आणि माठाची भाजी, म्हणजे आमच्या गावाकडे दारची भाजी बोलतो, तर ती घ्यायची. पप्पाने हातात घेतले आणि पूर्ण घराला अशी ओवळायची आणि नंतरला मग ती वाड्यात न्यायची, ओवळून घराला ओवाळून झालं की.
गोल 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 चल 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 उद्या. गोल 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 चल चल चल. गोल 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 चल चल चल.
कालकाय गोलकाय चल गा चल चल.
गोल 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 चल चल चल
कालकाय गोलकाय चल गा चल.
चल चल.
चल चल.
गोल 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 चल चल चल. चप्पल काढली.
कालकाय गोलकाय तुम्ही पण काढू.
मी काढून झाला होता.
वरड
कालकाय गोलकाय चल चल.
गोल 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 चल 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 चल.
कालकाय गोलकाय चल चल ग.
गोल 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 चल चल चल.
कालकाय.
गोलकाय चल चल
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल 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 चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल. गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
चल चल.
चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
पाऊस भरपूर लागू दे,
पाऊस भरपूर लागू दे.
आमचा भात लागू दे.
आमचा भात लागू दे.
चल गो गोल गो चल गो चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
चल गो गोल गो चल गो चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
चल गो गोल गो चल गो चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
चल गो गोल गो चल गो चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
चल गो गोल गो चल गो चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
चल गो गोल गो चल गो चल चल.
गोलकाय गोलकाय चल चल.
गोल गोल गोल. उलटी उलटी.
कोणतरी ठेवून गेला.
महादेव आवडतो म्हणून करू वाटतं.
मोठा वरडा जोरान
एकदा ओरडला गेला.
ना, वरडा वरडा.
भाऊ कालकाय गोलकाय, चल चल चल.
मोठ्या कसली भाजी बनवलेस काल काय गोलकायला? काल काय गोलकायला भाजी कसली बनवलेस? दारची भाजी बनवलेस आणि तांदळाची भाकरी. वा. मंडळी, आता तुम्ही जे पाहिलं ते करून झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आमच्या कोकणामध्ये भात लावणीला सुरुवात होते. तर मंडळी, ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. Bye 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 bye, tata. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. आता लवकरच भात लावणीला सुद्धा सुरुवात होणार, तर आता भात लावणीचे व्हिडिओ येतील किंवा दुसरेसुद्धा व्हिडिओ येऊ शकतात. तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.